ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
पाचोरा ते गाळण रेल्वे स्थानकादरम्यान धावत्या रेल्वेखाली सापडून पाचोऱ्यातील एकोणीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून घटनेप्रकरणी पाचोरा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांकडून प्राप्त माहिती अशी की लोकेश संजय महाजन, वयवर्ष एकोणीस, राहणार संभाजीनगर पाचोरा हा तरुण पाचोरा ते गाळण रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वे किमी खंबा क्रमांक तीनशे सत्तर ऑब्लिक दहा नजीक धावत्या रेल्वेखाली सापडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील हे करीत आहेत.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.